नमस्कार प्रेक्षक, मी प्रज्ञा भगत. आपण पाहताय Aapla Awaj. आपला आवाजच्या बातमीपत्रामध्ये आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. नारायणगाव येथील ग्रामोन्नती मंडळाच्या उमाजी तांबे या इंग्रजी व मराठी माध्यमाच्या लहान गट व मोठा गट शाळेच्या विद्यार्थ्यांच्या पालकांनी बनवलेल्या पणत्या, आकाशकंदील व टाकाऊपासून टिकाऊ बनवलेली ग्रीटिंग कार्डे सगळ्यांचे लक्ष वेधून घेत आहेत. शाळेच्या व्यवस्थापक कमिटीने पालकांच्या या उपक्रमाचे कौतुक केले. आपला आवाजचे कार्यकारी संपादक सुरेश वाणी सर यांनी याबाबतचा घेतलेला आढावा पाहूयात विस्ताराने.
नारायणगाव येथील ग्रामोन्नती मंडळ दरवर्षी वेगवेगळे उपक्रम राबवत असतं. या ग्रामोन्नती मंडळाची इंग्रजी माध्यमाची उमाजी तांबे ही शाळा आहे. या शाळेच्या माध्यमातून विद्यार्थ्यांच्या कलागुणांना, शिक्षकांच्या कलागुणांना, त्याचबरोबर पालकांच्याही कलागुणांना वाव देण्याचं काम केलं जातं. दिवाळी सुरू आहे. दिवाळीच्या माध्यमातून विद्यार्थ्यांच्या पालकांकडनं विविध प्रकारचे आकाशकंदील बनवलेले आहेत. या ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारच्या पणत्या बनवलेल्या आहेत. अतिशय सुंदर अशा या पणत्या बनवलेल्या आहेत. अतिशय रेखीव पणत्या आहेत. एक आदर्श काम या ग्रामोन्नती मंडळाचं नेहमीच राहिलेलं आहे. आपण पाहू शकतो या ठिकाणी अतिशय वेगवेगळे आकाशकंदील बनवले. सगळ्यात रेखीव म्हणजे ह्या ज्या पणत्या बनवलेल्या आहेत ह्या अतिशय सुबक पणत्या आहेत. अतिशय सुंदर अशा ह्या पणत्या आहेत. सगळ्यांना आकर्षित काम केलं जाणार आहे. ग्रामोन्नती मंडळाने नेहमीच एक वेगळ्या प्रकारची दिशा सगळ्यांना देण्याचं काम केलेलं आहे. विद्यार्थी घडवत असताना विद्यार्थ्याची जी कला आहे, त्याचबरोबर त्यांच्या पालकांमध्ये जे काही गुण आहे त्या गुणांनाही वाव देण्याचं काम ग्रामोन्नती मंडळ सदैव करत आहे. या दिवाळीच्या माहोलमध्ये त्यांनी पालकांकडनं वेगवेगळ्या प्रकारचे आकाशकंदील असतील, मेणबत्ती असतील, त्याचबरोबर पणत्या असतील, अतिशय सुंदर रेखीव अशा या पणत्या, असे हे आकाशकंदील बनवलेले आहेत. त्यांचा हा उपक्रम इतरांना एक दिशा देणारा ठरतो आहे. आपण पाहू शकतो या ठिकाणी कशा पद्धतीने त्यांनी हे बनवलेलं आहे, अतिशय चांगलं पॅकिंग केलेलं आहे, हे आपण पाहू शकतो. हॅपी दीपावली असा अतिशय चांगला संदेश दिलेला आहे. टाकाऊपासून टिकाऊ असा एक त्यांचा उपक्रम आहे. नेहमी इतरांना वेगळी दिशा मिळावी, आपण काय करतोय याच्यापेक्षा दुसरं काय करतात, पालकांमध्ये कुठले चांगले गुण आहे हेही दाखवण्याचा हा त्यांचा उपक्रम आहे. त्यांचा हा प्रयत्न निश्चित कौतुकास्पद आहे असंच म्हणावं लागेल. माझ्यासोबत या शाळेच्या शिक्षिका पाटोळ्या मॅडम आहेत. मॅडम, तुम्ही हे अतिशय चांगलं काम केलेलं आहे, यामागची संकल्पना कोणाची आणि तुम्हाला मेसेज काय द्यायचा आहे, काय सांगाल?
यामागची संकल्पना ॲक्च्युली आमचे चेअरमन श्रीयुत पारगावकर सर यांची आहे. त्यांच्या जोडीला आमच्या भुजबळ मॅडम वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटी नेहमीच राबवत असतात. तर पालकांनाही क्रिएटिव्हिटीला वाव मिळावा म्हणून मग काय करता येईल या दृष्टीने आणि या दृष्टीने काय कॉम्पिटिशन ठेवता येईल का, म्हणून मग ही दिवाळीच्या आधी एक स्पर्धा प्रत्येक वर्षी आम्ही घेतो. याच्यामध्ये आम्ही पालकांचे नंबरसुद्धा काढतो, त्यांना बक्षीससुद्धा असतं. आणि हे खूप छान आहे की मुलांनाही कळतं की माझी मम्मी काहीतरी बनवतीये आणि मग त्यांना पंती किंवा आकाशकंदील, भेट कार्ड, ग्रीटिंग कार्डसुद्धा म्हणजे की माझी मम्मी खूप छान बनवते हे मुलं सगळ्यांना सांगतात. तर मुलांनाही कळतं की मम्मी करते आणि आपणही आता काहीतरी करायला पाहिजे. तर हे पालकांच्या क्रिएटिव्हिटीला वाव मिळावा म्हणून तर प्ले ग्रुपसाठी आम्ही पंती डेकोरेशन हे का क्रायटेरिया लावला, तर खूप छान पद्धतीने प्ले ग्रुपच्या पॅरेंट्सनी केलेलं आहे. हे पॅरेंट्स पहिल्यांदाच आहेत की ज्यांनी आपली मुलं पहिल्यांदा या स्कूलमध्ये टाकलेली आहेत.
हे नेमके या मागची तुमची संकल्पना काय आहे?
संकल्पना म्हणजे क्रिएटिव्हिटीला वाव तर मिळतोच, पण प्रत्येकाचं वेगवेगळे जे विचार आहे तर ते असे एकत्र येतात. तर हा जो आहे की हा नुसतीच पंती नाही आहे, तर एक मेसेज दिला आहे की मुलगा हा वंशाचा दिवा आहे तर मुलगी ही पंती आहे. म्हणजे वेगवेगळ्या विचारांना चालना मिळते, क्रिएटिव्हिटीला चालना मिळते.
हा जो तुम्ही जो उपक्रम राबवता, पालकांना किती दिवसापासून तयारी करायला सांगता, काय सांगाल?
पालकांना साधारण दिवाळीच्या आधीची जी मंथ एंड मीटिंग असते त्यावेळेस आम्ही त्यांना सांगतो की दिवाळीसाठी हे हे आहे आणि अशा अशा तारखेपर्यंत तुम्ही हे सबमिट करा.
साधारण किती पालक सहभागी होतात आणि यातनं तुम्ही काही क्रमांक वगैरे काढता का?
हो हो, क्रमांक काढतो आणि मोस्टली पर क्लास साधारण 80 ते 90% असतो.
शिवाजी महाराजांच्या जन्माने पुनीत झालेला हा जुन्नर तालुका, ह्या जुन्नर तालुक्यात शिवाजी महाराजांचा जन्म झाला. सगळ्यांनाच अभिमान आहे. दिवाळीचा सण आहे. नारायणगावच्या ग्रामोन्नती मंडळाच्या उमाजी तांबे ह्या इंग्रजी माध्यमाच्या शाळेच्या शिक्षकांनी अतिशय सुंदर असा किल्ला बनवलेला आहे. काय यामागची संकल्पना आहे, कशा पद्धतीने त्यांनी किल्ला बनवला आहे, त्यांना विद्यार्थ्यांना काय प्रेरणा द्यायची आहे, आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊयात. सर, काय सांगाल?
दिवसेंदिवस जी लहान मुलं आहेत त्यांच्या संकल्पनेतून हे किल्ले ही संकल्पना कमी होत चालली आहे. त्यासाठी त्यांच्या संकल्पनेला चालना मिळावी यासाठी आम्ही हा प्रयत्न केलेला आहे.
पारगावकर सर, शिवाजी महाराजांचा नेहमीच आदर्श राहिलेला आहे, आपण काय मेसेज द्याल?
शिवाजी महाराजांनी आपल्या आयुष्यामध्ये सगळ्यात महत्त्वाची गोष्ट कुठली केली असेल तर त्यांनी आपल्या माता भगिनींचा सन्मान जपला. स्त्रियांना त्यांनी आपल्या आयुष्यामध्ये फार महत्त्वाचं स्थान दिलं आणि त्यासाठी कुठलाही जाती धर्म त्यांनी बाळगला नाही. मुस्लिम समाजाच्या स्त्रीला सुद्धा त्यांनी आपल्या आईप्रमाणे मान दिला. आणि आज आपल्या काळाची ही गरज आहे की आपल्या समाजातील सर्व स्त्रिया, मुली यांना सन्मान देणं, त्याप्रमाणे त्या आपल्या जीवनामध्ये आचरणं हे करणं, यासाठी शिवाजी महाराजांचं वारंवार स्मरण करणं हा अत्यंत महत्त्वाचा भाग आहे. आणि शिवनेरी किल्ल्याच्या परिसरामध्ये आम्ही आहोत ही आमच्या दृष्टीने अभिमानाची गोष्ट आहे. आणि म्हणून माता भगिनींचा सन्मान, सर्व समाजाचा सन्मान हे जपण्यासाठी शिवाजी महाराजांचं आणि त्यांनी स्थापन केलेल्या किल्ल्यांचं स्मरण ही गोष्ट आम्ही सातत्याने या ठिकाणी आमच्या मुलांना सांगत असतो. आणि म्हणून या ठिकाणी शिवनेरी किल्ल्याचं हे स्वल्पचित्र आम्ही या ठिकाणी बनवलेलं आहे.
दुसऱ्या दिवशी केलं नवल्यापणे नवलगालीची दागी कुंडली चौथ्या दिवशी केला शिंगार हवेचा नाही महासवाल असा शिवाई जबासाडार जबा. मुख्य डावपेच चांगले होते. उठाईचे वेळी चालू होते. तेव्हा इकडच्या स्वारींनी शिवनेरीला पाठवले. आमच्या सुरक्षाच्या दृष्टीने हा गड उत्तम होता. पाताळ हा गड आम्हाला खूप आवडला. एकीकडे गर्द वरवई, ती एकीकडे दऱ्याखोऱ्या हवामध्ये पण बसलेला देखणा किल्ला. शिवनेरी आमच्या सर्व देवींच्या पवित्र वास्तव आले. इथेच आमचे बालपण गेले. इथेच आम्हाला माऊल्यांची साथ संगत मिळाली. लहानपणा माऊल्यांकडून शिकलो. उंच उंच दऱ्याखोऱ्यात घोडसवारी करताना समृद्ध वनराई आणि डोंगरांची विशालता समजली. स्वतंत्राचे विचार आमच्या मालक मासाहेबांनी इथेच रुजवले आणि गुरु आणि दादोजी कोंडदेव आणि आमच्या मासाहेब यांच्या सोबतीने स्वराज्याचा पहिला ठराव इथेच गिरवला. Diwali is festival of light. On that day, we decorated house with colorful sky lamp, lanterns and rangoli. We wear new dress and eat sweets. We get gifts and crackers. So I request you, please don't burn high sound crackers.
आपली परीक्षा संपलेली आहे आणि आजपासून दिवाळीची सुट्टी लागणार आहे. या दिवाळीच्या सुट्टीमध्ये जो आनंद आपल्या सगळ्यांना मनमुराद उपभोगायचा आहे त्याची छोटीशी झलक या ठिकाणी आत्तापासून सुरुवात झालेली आहे. दिवाळीचे आकाशकंदील, भेटवस्तू, किल्ला, फटाके, फराळ या सगळ्याची मजा या पुढच्या काही दिवसामध्ये आता घ्यायची आहे. पण माझी आपल्या सर्व पालकांना विनंती आहे की या दिवाळीची सगळी मजा लुटताना पणत्या असतील, फटाके असतील, दिवाळीच्या माळा असतील, या सगळ्यापासून आपल्या छोट्या बाळांचं व्यवस्थित रक्षण करा. या ठिकाणी अतिशय चांगल्या पद्धतीने याचा आनंद घ्या. आपणा सर्वांना दिवाळीच्या मनपूर्वक शुभेच्छा आणि ही दिवाळी आणि येणारं नवीन वर्ष आपणा सर्वांना आनंदाचं, भरभराटीचं आणि सुखसमृद्धीचं जावं अशा प्रकारची शुभेच्छा व्यक्त करून मी या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.
नारायणगाव येथील ग्रामोन्नती मंडळ ही एक आदर्श संस्था आहे. ही संस्था दरवर्षी विद्यार्थ्यांसाठी, पालकांसाठी, शाळेतील मुलांसाठी एवढंच नाही तर शिक्षकांसाठीही वेगवेगळे उपक्रम राबवत असते. माझ्यासोबत उमाजी तांबे ह्या इंग्रजी माध्यमाचे शाळेचे चेअरमन रवींद्रजी पारगावकर सर आहेत. आपण अतिशय चांगला उपक्रम राबवलेला आहे. या मागचा हेतू काय आहे, संकल्पना काय आहे, काय सांगाल?
आपल्या भारतीय परंपरेनुसार आपल्या सगळ्या या छोट्या मुलांना अतिशय लहान वयापासून सण आणि समारंभाची माहिती व्हावी त्याचप्रमाणे या पाठीमागं आपल्या संस्कृती जतनाचा जो उद्देश आहे तो यांना कळावा यासाठी आम्ही सर्व सण समारंभ अतिशय उत्साहाने साजरे करतो. या सणांचा राजा म्हणावं असा हा दिवाळीचा सण आणि या सणामध्ये तर आपल्या आनंदाला उधाण येतं आणि म्हणून आमचे सर्व पालक आणि आमचे छोटे विद्यार्थी वेगवेगळे आकाशकंदील, भेटवस्तू यामधनं तयार करतात आणि या सगळ्यामधनं आम्ही असा एक महत्त्वाचा संदेश देतो की मुलगा किंवा मुलगी असा भेदाभाव काहीही न करताना या दोघांना समानतेने सांभाळणं हे आपल्या पालकांचं कर्तव्य आहे. कारण मुलगा जर वंशाचा दिवा असेल तर मुलगी ही कुटुंबाची पणती आहे आणि म्हणून या सगळ्यामधनं एकत्रितपणे आपली भारतीय समाज व्यवस्था सातत्याने पुढे जावे यासाठी आम्ही हे सगळं अतिशय उत्तम पद्धतीने उपक्रम आमचे शिक्षक, विद्यार्थी आणि पालक यांच्या सगळ्यांच्या एकत्रितपणातनं साजरे करत असतो.
आपली मुलं या शाळेमध्ये शिकतात. आज पालक म्हणून तुम्ही हे सगळं बनवलेले आहे, आकाशकंदील बनवलेत, पणत्या बनवलेल्या आहेत, काय वाटतं तुम्हाला, काय सांगाल?
खरंच खूप छान, कारण ह्या शाळेचं कौतुक करावं तेवढं थोडंच आहे, कारण प्रत्येक ॲक्टिव्हिटी मुलांना त्यांनी सांगितलेली असते करायला, म्हणजे हे केलेलं असतं, त्याच्यामुळे मुलं आणखी प्रोत्साहित होतात. अगदी कमी वयापासून या सगळ्या गोष्टी त्यांना कळायला लागतात की पंती बनवायची असते, तिला डेकोरेट करायचं असतं किंवा ग्रीटिंग कार्ड बनवायचं असतं, कंदील बनवायचा असतो. आणि खरं तर ही शाळा आम्हाला अगोदर सांगते, म्हणजे आम्हाला वेळ असतो ह्या सगळ्या गोष्टी करायला. मग सबमिशनची तारीख दिलेली असते, या टाइम या वेळेला तुम्ही आणून द्यायचं. पण यातून मुलं खरंच खूप छान आणि शाळेच्या प्रत्येक ॲक्टिव्हिटी खूप सुंदर आहेत. प्रत्येक गोष्ट म्हणजे मुलं अगदी लहानपणापासून डेव्हलप होतात, कारण पुढं होणाऱ्या ह्या सगळ्या स्पर्धा खूप जीवघेण्या स्पर्धा आहेत आणि याच वयापासून मुलं ही अगदी डेव्हलप होत जातात खूप छान. म्हणून ही शाळेत मला खरंच खूप छान वाटतं, हे सगळं शाळा करून घेते, हे करते, हे सातत्याने असंच पुढे चालत राहा.
धन्यवाद मॅडम. सर, आपण काय सांगाल? शाळा दरवर्षी वेगवेगळे उपक्रम राबवते, पालकांनाही वेगळी दिशा देतात, त्याचबरोबर विद्यार्थ्यांनाही दिशा देतात. आज दिवाळी आहे, दिवाळी हा सणांचा राजा समजला जातो. या काळामध्ये तुम्ही हा माहोल करताय, काय सांगाल आपण?
दरवर्षी थोड्या थोड्या प्रमाणात वाढवत वाढवत चालवलं आहे आणि आता यावर्षी मोठ्या प्रमाणात घेतलं आहे. याच्यामध्ये शिक्षकांनी, मुलांनी, पालकांनी आणि आमच्या चेअरमननी याच्या फार मोठ्या प्रमाणात लक्ष घालून हे कार्यक्रम उत्तम कसा होईल अशा दिशेने प्रयत्न केलेला आहे. याबद्दल मी त्यांचे आभार मानतो.
जुन्नरकर सर, आपली शाळा दरवर्षी वेगवेगळे उपक्रम राबवत असते, विद्यार्थ्यांच्या पालकांच्या सहलीही घडवता, इतर संस्थांना आपण आदर्श देता. यामागची संकल्पना काय आहे आणि आपलं काय धोरण आहे, आपण इतरांना काय मेसेज द्याल?
मुलांना लहानपणापासून जर त्यांचे संस्कार जर झाले कुठल्याही गोष्टीचे तर भविष्यामध्ये ते लहानपणाचे संस्कारच कामाला येतात. विशेषतः घरामध्ये आईवडिलांचं मुलं ऐकत नाही, पण शाळेतल्या शिक्षकांचं मात्र अगदी ते आवर्जून ऐकतात. असं आमच्या घरातलं माझा स्वतःसुद्धा अनुभव आहे. ते घरात आल्यानंतर मुलं शिक्षकांचं जे सांगितलं त्याचं दिवसभर कौतुक करत असतात, पण आईवडिलांनी सांगितलं तर त्यांना जरा चिडून बोलतात, पण शिक्षकांचं ऐकतात. अशा पद्धतीने प्रेमाने शिक्षिका ज्या शिकवतात या आमच्या या संस्थेमधून, त्यामुळे खरंच आमचे मुलं खूप चांगल्या प्रकारे घडून राहिलेत आणि आज आपल्या या सबंध भागामध्ये एक आदर्श संस्था म्हणून आमच्या ग्रामोन्नती मंडळाचं नाव सगळीकडे घेतलं जात आहे.
सबनीस सरांनी ज्या हेतूने ही संस्था स्थापन केली त्यांचा हेतू साध्य होतो असं वाटतं आपल्याला?
नक्कीच, अगदी सबनीस सरांनी त्या काळामध्ये किती दूरदृष्टी होती. 1944 साली त्यांनी नारायणगावासारख्या या ठिकाणी आले, एका खडकाळ माळरानावर त्यांनी ही शाळा सुरू केली आणि त्यावेळेस त्यांचा इतका दूरचा दृष्टिकोन होता. आज आपण 2016मध्ये जे पाहतो त्यांनी ते 1944 साली स्वप्न पाहिलं होतं. आणि मला असं वाटतं आमच्या ग्रामीण मंडळाच्या सर्व सहकाऱ्यांनी, शिक्षकांनी, सर्व इथल्या पालकांनी वगैरे हे स्वप्न पूर्ण केलं आहे असा आम्हाला आनंद मिळतोय. या संस्थेत पाय ठेवल्याबरोबरच एक वेगळी अशी मनामध्ये आदराची भावना निर्माण होते. त्याचं कारण असं आहे की या संस्थेमध्ये सबनीसांचे सगळीकडे पाय लागलेले आहेत आणि ते आजही ते पाऊल वाटा आम्हाला अशा कुठेतरी या चांगल्या कामामधून दिसून येत आहेत.
सबनीस सर, आपण जर पाहत असाल, आपण ज्यांच्यावर विश्वास ठेवलेला आहे ते सगळे विश्वस्त मंडळी तुम्ही दिलेल्या सूचनांचं सगळं पालन करतात, इतरांपुढे आदर्श ठेवतात. वाजगे सर, आपण काय सांगाल? दिवाळीच्या काळामध्ये हा सगळा माहोल आहे, पालकांनी अतिशय सुंदर पंत्या बनवल्यात, आकाशकंदील बनवलेत, काय सांगाल आपण?
जे लहान मुलांनी आणि ज्या पालकांनी जे हा उपक्रम राबवला त्याबद्दल मी त्यांना हार्दिक शुभेच्छा देतो आणि चेअरमननी त्यात फार मोठा सहभाग आहे.
अध्यक्ष साहेब, आपल्या संस्थेचं कार्य नेहमीच आदर्श असं राहिलेलं आहे. आज दिवाळीमध्ये सगळ्यांना आनंद आहे, सगळ्यांच्या घरी दिवाळी साजरी होते, विद्यार्थ्यांना आता सुट्टी लागणार आहे. अतिशय चांगले आकाशकंदील बनवलेत, सुंदर पंत्याही बनवल्यात. या निमित्ताने आपण काय मेसेज द्याल आणि काय या मागची आपली संकल्पना आहे?
आज दिवाळीच्या निमित्ताने या ठिकाणी बालक मंदिरच्या विद्यार्थ्यांनी आणि पालकांनी जे आकाशकंदील बनवलेत ते अतिशय सुंदर व सुबक आहेत. आणि ह्या सर्व मुलांना मी आमच्या संस्थेच्या वतीने, आमचे बालक मंदिरचे चेअरमन माननीय पारगावकर सर यांच्या वतीने आणि सर्व पालकांना आणि विद्यार्थ्यांना लाख लाख शुभेच्छा देतो आणि थांबतो.
पालकांच्या कलागुणांना दिशा देण्याचं काम ही संस्था करत असते. संस्थेचे हे कार्य इतरांसाठी नक्कीच आयडॉल आहे. सुरेश वाणी, आपला आवाज, नारायणगाव.
या बातमीपत्रामध्ये वेळ झाली इथेच थांबण्याची. आपण कुठेही जाऊ नका, पाहत रहा आपला आवाज. हाक तुमची साथ आमची. धन्यवाद.